काय बा गाडीची हाल झाली. गाडी नुसती खडकाड खडकाड करते ते बायको, आणि बायको दिवसभर खडकाड खडकाड, गाडी बी खडकाड करू राहिली. असं वाटत तिला बदलून टाकावा. आईला बुलेट घ्यायची लई इच्छा आहे बरं का माई, पण कधी यायचे बा माई दिवस बुलेट घ्यायला. आई तवा लग्नात मागितली होती, पोरगी दिली तेव्हा तेच लय झालं आपल्याला, कुठून बुलेट द्यायची ते आपल्याला. आईला ते 2-3 दिवसापासून आहे ना अशा वस्तू काय पुरायला घरामध्ये, माझ्या डोक्यात मुंग्या झाल्या. त्याच्यात हे मेवणा येऊन बसलाय 2-3 दिवसापासून इथं. चांगलं गेलं होतं, परत आला हो डोक्याला ताण. तेव्हा आला काय तर टेन्शनच येतं मला. त्याच्यामधून 2-3 दिवसापासून नुसत्या वस्तूच काय पुरायला घरामधल्या. काय करावं आणि काय नाही. आता गावात जायचं आहे मला, तर हिची चावी कुठं गायब झाली काय माहिती.
अरे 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 अरे. कुत्तू कुत्तू काय का हे खरे आहे का?
खोटे.
हे आपलं पाण्यात भरतायची मला.
आणि त्या बाई मामा कुठे गेला? मला म्हणला पाणी आण आणि गेला कुठं तरी निघून जाऊन दे.
कुठं निघला रे?
काय नाही, हे गावातून या तुम्ही.
गावात काय
काय नाही, थोडं काम आहे, आलो मी लगेच.
पैसा ना अडकाचा खिशामध्ये, काय करतो गावात जाऊन?
काय नाही, ते एक जोडदार आहे, आलो मी तिथून.
काय तुला लई जोडीदार भाऊ.
हा.
हा
भूमी, ए भूमी, का करते बच्चू, का करते? अगं बाई, या पोरीच्या हातातले कुठं पडले? भूमी, अगं तुझे कडे कुठं पडले? यो बाई, भूमी, बाबा तुम्हाला लय हाणेन ग बाई, कळलं तर.
काय रे, काय चापसू राहिली, काय चापसू राहिली?
आ कुठं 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 काय?
काय माय गाडी चावी कुठे?
तुमच्या गाडीत चावी?
काय का वाचा पाहू राहिलोय, गाडीची चावी सापडा ना.
अहो तुमच्या सगळ्याला काय राखण बसले का मी? घरातलं पाहायचं, बाहेरचं पाहायचं.
ए आरडू नको भाई, मी पाहतो पाहतो माझं माझं तो पाहतो काय तर.
गाडीची चावी सापडत नाही त्याच्यावरून बाबा एवढा आरडतो. बाबाला जर सांगितलं पोरीचे कडे हरवले मग त्याला आरडन. आता कसं करू बाई? असन पण गेली नाही पोरगी साऱ्या सकाळची कुठं, कुणी नेली नाही.
ए, अरे मा पाकिट कुठं आहे?
आता पाकिट बी नाही का?
आयला काय वैताग आणला बा तुम्ही, एक वस्तू जागेवर आहे ना बा, पाकिट नाही, गाडीची चावी नाही. हा काय भो हे ना, हे मेवना आला का एक एक वस्तू गायबच होती भो.
म्यावून आलं का म्हणजे? नाही तुम्हाला म्हणायचं काय म्यावून आलं का म्हणजे?
अगं मग तो कामावर ध्यान नाही राहत, दिसते त्याला खाऊ पिऊ घालायची नाही राहती. आता हे पाकिट नाही, गाडीची चावी नाही.
मग तुमचे काम तुम्हाला करता येत नाही का? तुमचे काम आले आले जरा एक जागेवर ठेवीतच.
अरे पण माझं पाकिट माझ्या खिशात होतं.
तुमचं पाकिट
हा मग तू कपडे धुवायला काढलं होतं ना,
हा काढलं होतं, ठेवलं होतं तिथंच.
आणि मग तिथं कुठं गेलं पाकिट?
मला काय माहिती तिथंच होतं, कुठं गेलं. म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय मग भाऊ काय तुम्हाला बापडा बिमटा दिसतो काय?
हो
हा
अगं मी म्हणलो का तू तोंडाने म्हणून राहिली.
मी अहो मी कशाला म्हणायला पाहिजे? तुमच्या तोंडात कसं कळत आहे ना, म्हणे का म्यावून आला का नामकं झालं का?
अगं मला तसं नाही म्हणायचं, म्हणलं तो आला म्हणलं 2-3 दिवसापासून तर तुझं कामावर ध्यान नाही बा, ही वस्तू जागेवर आहे ना कोणत्याच.
मग हा वस्तू जागेवर आहे ना.
आयला माणूस एक बोलत आणि तू एक, तू तर स्वतः बाजू देऊन देत नाही अजिबात. जातो मी पै पै.
हा स्वतः बाजू कशी येऊन द्यायची? एक तर एवढे गुणाचे माझ्या भाऊंवरून माझ्या भावांना म्हणते या माणसाला आडून वडून घराच्या बाहेर घातलंय खरं मी, पण खरंच यांची चावी पाकिट पाकिट तर मी कपडे काढले तर तिथंच ठेवलं होतं, मग सापडायला पाहिजे ना. ते झालं पुरीची कडे सापडाना.
चायला मला वाटलं कुरडाईचे या पापड्या कोण घ्यायचं भाऊ?
अरे हड हड हड.
अहो काय कुत्रा आहे काय मी?
अरे मला वाटलं कुत्र्याचे.
अरे काय घातलंय वाळू खुरड्या?
अरे ते पापड्या कोंड्याच्या.
मला वाटलं कुरडायचे, याचं काय यायचं?
अरे ते कुत्रेला येड्याने करते ना, मला वाटलं कुत्र्याचे.
आम्हाला कुत्रं पण काय
अरे तसं वाटलं मला. तुला कुठं कुठं कुत्रं म्हणा का काय इकडं कुठं?
काय गावात गेलो होतो पण काय कोणी भेटणारच नाही. म्हणलं मग तुमच्याकडे यावं चहा प्यायला म्हणलं.
चहा प्यायला ना चहा मेवण्याने चहा नाही पाजला का?
काय चहा प्यायचा ते काय उठल्यापासून किटकिट किटकिट करते, चहा गोड लागणार नाही,
किटकिट किटकिट. हा मग किटकिट करत.
ते असंच चालू राहतं.
शर्ट झालं काय?
हा मग बस काय आहे चहा प्या पाहताच का मला
हा अरे मला जायचंय गावात जायचंय मला आता कुठं चहा?
मग गावात पाहता मग.
तिथून आल्यावर पाहिजे तो ना तुला चहा.
अरे पाहता 2 मिनिटं होईल.
अरे बस्तावर आलोच मी. हा हा बस इथं शेडमध्ये.
बरं बरं. काय इथं तर लयच वस्तू आहे. अरे प्लास्टिकचे काय कामाचं नाही आपल्या. काय पितळ दिसतं काय राव हे? काय हेच घेऊन जातो बापलं भागलं मस्त वस्तू इथं. माणूस गेला तिकडे चल घेऊन जातो बा.
पाणी लावायचंय. 2 3 4 5 गण तर 7च आहे. कोणतरी नेले असते. आता कसं फेकणे चालू आहे. हाय आ इकडे रे. कोणी नेले काय माहिती, सांगत बी कोणी नाही बॉ नेले.
काय हो?
अरे इथं गण होते, गण कोणी नेले का?
नाही, माझ्याकडून कोण नाही नेले.
नाही.
नाही.
अरे इथं मग 9 गण होती, इथं 7च आहे.
मग मला काय माहिती, तुम्ही दिले असते कोणाला, तुम्हाला लक्षात नसेल.
अरे मी नाही दिले कोणाला.
मग मी नाही दिले कोणाला.
पाय बरं कोणतरी नेले बिले असतील नाही तर.
नाही, माझ्याकडून नाही नेले कोणी.
नाही.
नाही नाही.
आणि हे काय नाही दिले काय कोणाला पाहुणे घेऊन यायला?
नाही, कोणीच नाही आले. कुठे पाहुणे आले?
अरे मग हे काय ते पावडर टाकेल होती, हे सगळं उघडे झालेले दिसते, बरेच गेलेले दिसते.
नाही नाही, कोणाला दिले नाही, काहीच नाही.
नाही
नाही नाही.
लक्ष ठेवू जाय गड्या, तिकडे राहते इकडे जा.
आता घरीच राहते, कोणी आलेलं गेलेलं माहितीच नाही, कोणी आलंच नाही इकडं तर.
आलता ते तिकडून आलता कोणी बाहेरून?
नाही नाही.
दुसरं नाही येत म्हणा कोणी कांदे.
काय माहेरचेच नाही ते.
हा पाय ते गण पा कुठं आहे, पोरांनी विचारून पाय कोणाला दिले का काय.
हा, पाहते विचारून.
हा.
मला हा
पाणी आणलं का?
पाणी नाही आणलं बाई. ह्या माणसाचं एक आहे बाई. मला असं वाटत ह्या माणसाला आज कड्याचं म्हणावं काय नु म्हणतेच बाई. परत कळलं तर माझ्या डोक्याला शिनवायचा.
हाय बॉय, बायला एक काम सांगितलेलं धाडाचं करीत नाही हो. काय का
झालं का माझ्या नावाने वरडून आरडून म्हणे धडाचं करीत नाही आता.
अगं हे ऊन आहे किती हे ना, घसा कोरडा पडलाय, पाणी आणलं नाही का?
अहो मग तुम्हाला समजायला नाही पाहिजे का आपण रानात चाललो का काय, आपण पाणी न्यावा म्हणून. तर तुम्ही ते देता सोडून माझ्या नावाने खडे.
रोज कोण आणतं पाणी?
हा मी आणते पण नाही राहत गणगणित माणसं डोक्यात.
आणि मग काय गणगणित ते. तुझा भाऊ कुठे?
वादा गावात गेलो होतो.
अगं काय गावात खातो भाकरी आपल्या गावात हिंडतो बोकळत.
मग काय करायला पाहिजे त्यांनी?
अगं थोडं हात भरलाव लागायचा, येताना पाणी घेऊन आला असता.
तुमच्या हात काय कमी झाले का तुमच्या हाताला भार लावायला?
काय कमी झाले का? नुसता खायला का आराम भोयला वार आणून ठेवला इथं.
हा हा बरं ते जाऊ द्या. मला 2 दिवसापासून एक गोष्ट बोलायची बोलायची पण नाही राहत ध्यानात.
काय ग?
अहो त्या लहान पोरीच्या हातातले कडे पाहिले का तुम्ही?
मी काय आला भाऊ?
अहो नाही म्हणलं खेळता खेळता जर पाहिले असले तर तुम्ही उचलून बिचलून ठेवले असते.
म्हणजे
अहो 2 दिवस झाले सापडानच झाले.
कडे
हा
ते आयला अगं मी सकाळी खोरं आणायला गेलो, खोरं नाही टिकाव नाही तिथं. मी लोकांचं खोरं मागून आणलंय. नेमकं भानगड काय होऊ राहिली?
लोकांचं आणलं आणि मग आपलं खोडं कुठं गेलं?
मग मी तेच सांगतो, खोरं नाही टिकाव नाही तिथं. मी हे सचिन भोसल्यांचं खोरं मागून आणलंय.
सुट्टे बिट्टे सुटले काय हो?
अगं चोट्टे बुट्टे नाही सुटले, पण मला आपल्या घरातच डाऊट येतोय बुवा.
काय
परत तुला लय किरकिर करते तू, म्हणती ना. अगं याच्या आधी कुठं कधी काही गेलंय का आपलं?
नाही, ते तुमचं खरं म्हणा, गेलं तर नाही म्हणा.
पण 2-3 दिवस हा आज आल्यापासून आपल्या घरातल्या वस्तू काय भुरायले रे.
आता तेव्हा आला आणि त्याचा आणि याचा काय संबंध आला
अगं तसं नाही म्हणत मी, पण तू थोडं विचार कर ना.
असं? पण माहित तर काही कधी नजरेत नाही आलं, कधी काय नाही. आ?
तुला तर डोळ्यालाच भात बांधले तुझ्या, तुला काय दिसायचं?
हो बाळासाहेब,
अच्छा का काय सचिन भाऊ,
आपले ते गण गण आणले गण.
सारा रान काळा ठाक पडलं, गण आणून काय करू मी इथं?
मला वाटलं चालू केलं असेल तुम्ही, मग दोन गण कमी ना आपले, मला वाटलं तुम्ही नेले असेल जोडायला.
गण
हा ना, गणच नाही हो घरी, मला वाटलं नेले असेल तुम्ही.
नाही हो.
नाही नाही, गणचं काय सध्या आता काय पाणी नाही द्यायचं काय नाही. का पशील रान तयार करू राहिलो म्हणलं, आणि आता कुठून गण आणीन मी?
आता हे बी मला तेच म्हणले, खोरं नाही आमचं.
मी सचिन होतो ना, खोरं आणलंय सकाळी तुमच्याकडून.
आणि मग मला वाटलं तुम्हीच आणले गण, तिथं मग 9 गण होते, 2 गण नाही ना.
नाही
हा
चालेल, तुमच्या वस्तू काय भुरायल्या का?
कांदे गेले, गण गेला.
आता कांदे कुठं जायची वस्तू आहे दिना असन वानुळा बिनुळा.
आता कांद्याचं समजा जाऊ दे मोरदेवा, नेले असेल कोणी खायला विला,
हा हा
आणि मग
पण ते गण गेले.
कांद्याचं नाही बाबा. चालेल, तुमच्या वस्तू काय भुरायल्या?
हा ना.
आमच्या वस्तू काय भुरायल्या हो 2-3 दिवसापासून.
हा
खोरं गेलंय, टिकाव टिकाव गेलाय, मा पाकिट गायब झालं त्या दिवशी. ही म्हणते आता पोरीच्या हातातले गायब झाले म्हणे.
तुमचा मेवणा कुठे आला होता ना?
आलेला आहे ना,
आलेला आहे गावात गेलाय.
माझ्याकडे आला होता ना.
आला असन चहा बी प्यायला.
तुमच्याकडे आलता?
हा
चहा बिया प्यायला नाही चांगला, कामाला लावायला आलाच नाही यांना.
त्यांना काय तुम्हाला काम नाही का?
हा मला म्हणे चहा चहा प्यायला आलो, पण मला जायचं होतं गावात, थोडं गडबडीत होतो.
हा हा
त्याला म्हणलं बस इथं शेडमध्ये तवर मी येतो. मी आलो तर तो नव्हता इथं.
गेला असन एकटा कवर बसन, तुमची वाट पाहून पाहून गेला असन घरी.
हा हा गेला सर, मला उशीरच झाला तेव्हा ना.
हा गेला नाही, कामाला लावून गेलाय तुम्हाला तो चांगला.
आणि मग
कायचं कामाला?
माझ्या वस्तू गायब फुरायला 2-3 दिवसापासून घरामधून, हे आल्यापासूनच गायब फुरायल्या वस्तू. आणि बाया आहे ना असं मान्यच करून राहिली का तो चोरी करून राहिला म्हणून.
आणि मग तो आल्यापासूनच जायला लागलाय ना.
हा मी तेच म्हणून राहिलोय, तुमच्या बी वस्तू याच्या आधी कधी गेलं काही तुमचं?
पण मला काय झालं, मी ते पाहिलेच नाही ना, आपल्याला गरज नव्हती.
हा गरज नव्हती.
पण ते 2-3 दिवस झाले आपण त्याच्याकडे लक्षच नाही दिलं. पण मी आज पाहिलं, मला तिकडे जोडायला जायचं ना, तर 2 गण नाही.
हा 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 हा
बरं तिला विचारलं तर ती म्हणे कोणी नेले नाही.
मी तेच सांगत, कोणी नेत नाही.
बरं विचारल्याशिवाय कोणी नेत नाही.
याच्या आधी कधी काही गेलं का?
नाही ना.
2-3 दिवसापासून तो तुमच्याकडे येऊ राहिला म्हणता ना तुम्ही.
काय तिची खोट गेली नाही काय ना अजून.
पण ही बाया तयार नाही होऊ राहिली ना.
त्याला आहे ना असं रेड हँड धरला पाहिजे.
काय काय कुठं रेड पडली मग
अगं रेड नाही पडली तुला आहे ना, भरोसा भरोसा पटणार नाही तुला.
रेड नाही पडणार आहे.
जाऊ रंगी हात धरून देऊ ना आम्ही, तेव्हा तुला कळन.
कोणाला?
तुझ्या भावाला
माझ्या भावाचं नाव घ्यायचं नाही, आधीच सांगून ठेवते मी तुम्हाला.
या असं आहे.
हा.
अजिबात ऐकायला तयार नाही.
ऐकायला म्हणजे
चोर तर चोर.
वरून शिरजोरी.
नाही नाही, ऐकायला म्हणजे मी असं ऐकून घेत नाही. मी माझ्या भावांविषयी कधी काही ऐकून घेणार नाही.
ऐकायला तयार नाही बाई.
बाळासाहेब ते जाऊ द्या मोरू द्या, पण रात्री झोपताना नीट झोपा.
हा
ही चैन तुटायची नाही, नीन वडीत ना पुलापर्यंत जाऊ सर जाताना मरून.
अरे बाप, ही चैन आया खंदीची दाबायचा मुंडका नाही निघली चैन तर.
अहो मुंडकणी दाबायचा, फरफडीत नीन आशाला लय बळ येत असत.
ए हे बा, माझ्या भावाचं नाव घ्यायचं नाही, एकाच डोक्यात खोरच घालीन बाई.
हा
तुम्ही काय माझ्या भावाला काय चोर समजले का?
अगं समजित नाही.
येतो दोन दिवस बहिणी संग बोलायला, भाषण संग बोलायला बसायला, तर तुम्ही काय चोर समजता का त्याला? अजिबात नाही भावाचं नाव घ्यायचं नाही, परत सांगितलं नाही म्हणता.
अहो वहिनी तू आल्यापासून जायला लागलं ना, पण
हा हे आला असं एखादा बुरटा चोर किती का टोळ्या हिंडत यात चोराच्या, दिवसा पाहून जाते आणि रात्री चोरी करीत यात.
आम्ही तेच सांगितलं भुरटा चोराचे मग येऊ
हा
बोरटाचे काही एक दिवसाचे पडले अजून कायला कोणी हात लावित नाही ना.
हा हा तुम्ही एक अग्नीत तेल वाटायलाच येता बाई सचिन भाऊ.
तो गेल्यावर
माझ्या भावाचं काय नाव घ्यायचं नाही. आणि
तुम्ही एक काम करीता ना, यांना लय प्रेम यांना पाठीता, त्याला
हा
तेच करायचंय.
कायला बोलितो इकडं.
आव ते कस काय आला काय माहिती अचानक.
तुम्हाला
हा
जर माझ्या भावाचं नाव घ्यायचं असेल तर घरी यायचं नाही, भाकर मागायची नाही.
त्याची ना त्याची सवय नाही जाणार बाळासाहेब.
अहो सवय काय, ते आल्यापासूनच हे उद्योग होऊ राहिले. याच्या आधी साऱ्या वस्तू पडायच्या साऱ्या राव, कोणी हात लावित नाही.
अरे त्या दिवशी बरोबर ते मी गेलो ना घरी, आमच्या कोणीच नव्हतं बरोबर तेव्हा त्यांनी नेलं का काय माहिती राव.
नाही नाही, दुसरं कोणीच नाही हो.
हा
याच्या त्याच्यावर नाव घेण्यात काय मजा नाही आहे.
तुम्ही ना आपण त्याच्या मागं राहू, पाहू बरं काय करतो तो.
त्याच्या आहे ना ते नेमकं काय करतो काय नाही पाहावं लागणार आहे.
हा
कायला आज काय काय काही टोक भेटा नाही भो. आली ये राही होती मोटर बिटर पाव काय त्याच्यात. आयला अरे मोटर आहे भो.
त्याचा लई ना चंगट काम. बाळासाहेब काय करू राहिले एरीवर? बाळासाहेबांनी तिथं कोण मोटर लिहिण्यात देऊ राहिले बाळासाहेबाच्याकडे? आयला मी इथे चोर चोर मध्ये ते भोरटा चोर तर नाही. बाळासाहेबाला आहे ना फोनच करतो गाड्या. हॅलो, कुठे आहे बाळासाहेब? अहो इथं एरियावर तुमच्या कोणतरी मोटर ओढून राहिलंय. हा या लवकर, आणि वहिनीला घेऊन या, मग चोर कोण आहे ते कळन. हा लवकर या, पण लगेच लवकर या. हा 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 आम्ही आहे इथं मिरचीतच बसेले, या तुम्ही लवकर. आज आहे ना, आज कोण चोर आहे तोच कळनच गाड्या लगेच. बाबा लवकर आला पाहिजे फक्त आता.
ए चल बरं लवकर. पाय तुला म्हणलं ना, पाय आता बरं झालं ते सचिन भाऊचा फोन आला, नाही तर मोटर चोरी गेली असती आता, माहिती का?
चला ना, मी बी तेच म्हणून राहिले. हा
अगं ती मोटर किती महागाची.
नाही ना, पाहिलं तुम्ही बी माझ्या भावावर आळ घेत होते, तेव्हा बिचारा गावात आहे, याला तुम्ही पटकन पहा ना, असा चोप द्या ना.
आमची चूक झाली, आम्हाला वाटलं तो आता तो भाऊ आल्यापासूनच उद्योग व्हायला लागले, आम्हाला वाटलं तो भाऊचे,
हाय का नाही? हा आले आयुष्यात परत चोरी करायला म्हणलं नाही पाहिजे. चला तुम्ही.
त्याला ठेसूनच काढतो आता चांगला.
हा
सचिन भाऊ इथे, सचिन भाऊ
अहो चला ना बाळासाहेब.
कुठे कुठे चोर कुठे?
हा वरती त्याची इरी पशी का इरीत उतारला काय माहिती आता.
विहिरीत उतरला. चला
हा
पाहिलं
बरं चला.
हा
पाहिलं सचिन भाऊ, तुम्हाला दोघांना लई माझ्या भावावर संशय घ्यायची सवय. तेव्हा बिचारा गावात आणि हे पाहिलं का भुरटा चोर कुठून आला.
अहो पण मग आता आपल्याला काय वाटलं, 3 दिवसापासून तो येऊ राहिला,
हा
अहो तो आल्यापासून चालू झालं तेव्हा आम्हाला मग
चालू झालं, आम्हाला काय माहिती.
हा जाऊन द्या ते काही का असं ना, असा चोपाकनी त्याला, असा चोपाकनी परत फिरून अशी चोरीचं नाव नाही घेतलं पाहिजे.
मग
बेदम हाना तुम्ही, चला
आता काय बेत पाहतो आम्ही.
चल तिकून चला ना, आपण त्या मुरमाच्या आडून पाहू काय करतो नेमकी.
चला चला इकडून चला.
इकडून चला चला इकडून लांबून.
चला चला.
आईला हे काय आपल्या एकट्याचं काही काम दिसत नाही हो. हे याला ना एखादा जोडदार आणावं लागेल. पण केबल भरपूर मोठी आहे. आज आहे ना केबलावर भागितो, उद्या एखादा जोडदार आणतो, मग मोटर घेऊन जातो मग.
हो सचिन भाऊ, कोणी दिसा ना होती तिथं?
हो अहो तू विहिरीत उतारला असन, त्याला आहे ना मोटर काय निघत एकट्याला, पण तो म्हणला असन खाली जाऊन ओढून पाहू.
विहिरीत उतरला? हा तिला उतरायला जागा आहे खाली, खाली गेला काय ना मग.
हा हा मग
अहो चला ना मग खाली विहिरीत दाबून त्याला तिथंच.
खाली काय पाणी चोरीन का त्यो?
पाणी नाही काय,
पाणी नाही मोटर वडीत असन.
मग
मोटर हलून काढीत असेल.
मी काय साहेब हे दगड घेऊ टाकू त्याच्या डोक्यात वरूनच.
हा दगड खायला.
दगडच घ्या दगड.
मग हा
सचिन भाऊ त्या मुर्द्यामुळं कुठून आला ना उपरा, त्यानं माझ्या भावावर आळ घातलं, त्याच्यामुळंच माझ्या भावावर आळ आलेला आहे.
हा ना आपण मी त्याच्यामुळेच म्हणलं नाव घेतलं
तुम्ही दगडच घाला त्याच्या डोक्यात.
अहो मग आता ते 2-3 दिवसापासून आला म्हणून तेवढे उद्योग झाले तेव्हापासून.
होतं. हा चाल गेलाय ना, याला कामच दाखवा आता.
याला याला असा चिचून काढून आता
त्या बाळासाहेब वर आलाय वाटतं.
आला आला आला,
बरं.
हा तेव्हा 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 हा चला चला चला.
हो चला चला सचिन भाऊ लवकर चला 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 तुम्ही चला.
तुम्ही चल, मी दगड आणते. चला चला. घेऊ घेऊ का नको, लयच लयच बार काय.
आईला लय मोठी केबल हो. 2 दिवस तर आपल्या याचं कसे बी धकते त्याच्या आईला. वा भारी काम झालं आपलं.
धरा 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 सचिन भाऊ, सचिन भाऊ धरा. केबल चोरीतो काय?
हा ना वहिनी, हा ना वहिनी,
तू हाण ना, हाण तू, हाण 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 हाण.
दाजी दाजी बनवून राहिलं ते.
कोणतं?
या
अरे कोण आहे?
अरे
अरे
दाजी
मी है.
अयो, अरे ह्यो तो अजय.
अरे काय ते काय करत होता?
ते मोटर आहे ना, खाली गाळात फसली ती, ते वरती काढतो तुम्ही.
अरे काय केबल गुंडाळीत होता राव?
चांगली केबल बिबल सोडलेली म्हणे का केबल गुंडळ दादा, चांगला केबल गुंडळून घेऊन चालला तो.
का वहिनी केबल गुंडाळीत होता का नाही?
भाऊ चाल चाल, आपलं आपल्या
हा
हा
घरी चाल भाऊ.
चाल आता लय ससन तिला चाल.
हा बघा शिकवणीत मग काय दगड टाका.
हा भाऊ म्हणलं तर पाहिलं कशी घेऊन गेले की.
हा आयलो काय भामटोय राव.
जाऊ द्या मोर दे, आपल्याला चोर रंगे हात धरून द्यायचा होता, रंगे हात धरून दिला ना पण.
मग काय तेवढे माहिती दोन गंदे सांगा भरून मग आता.
हा हा आता पाहू ठेवले का नाही आता ते बी. चला वाचली मोटर तुमच्यामुळं.
हा चला.